तर नाहीच. आशा आता गात नाही. भीमसेन कुमारचे सूर हरवलेत. शिवकुमार हरिप्रसाद ही आता केव्हा तरी. RD Lakshmi प्यारे शांत झालेत. कपिल गावस्कर तेंडुलकर आता खेळत नाहीत. प्राण कादर खानची दादागिरी संपली आहे. अमिताभी आता फायटिंग करत नाहीये. रेखा, हेमा, झीनत साऱ्यांचं सौंदर्य संपून गेलंय. अटलजींचं ओघवतं हिंदी, बाळासाहेबांची शिवाजी पार्कवरची गर्जना, इंदीवरच्या गाजलेल्या मैफिली, जगजीत मेहंदीचा दर्दभरा आवाज, रफी किशोरची हृदयातील साथ, मुकेशचं कारुण्य, मन्नाडेचा पहाडी सूर, सारे सारे निघून गेलेत कहीं दूर कहीं दूर. रेशमाची तानही विरून गेली आहे, तलतची मखमल विरून गेली आहे. पुलंचं मिश्किलपणे गोष्टी सांगणं, बापट विंदा पाडगावकरांचं कविता ऐकवणं, शंकर पाटलांच्या गावरान गप्पा व दमांची मिरासदारी संपली आहे. हृदयनाथ ग्रेसच्या अविस्मरणीय मैफिली, पल्लेदार संवादानी जिवंत झालेला काशीनाथ घाणेकरांचा संभाजी, कडक शिस्तप्रिय तरीही प्रेमळ हवासा वाटणारा सतीश दुभाषींचा प्राध्यापक आणि भक्ती बर्वेची ती फुलराणी, नंदू भेंडेने जिवंत केलेला पुलंचा तीन पैशाचा तमाशा, डॉक्टर आगाशेंचा घाशीराम कोतवाल, विजयाबाईंची हमीदाबाईची कोठी व बॅरिस्टर, जब्बारची अशी पाखरे येती आणि सिंहासन, सिंहासनमधली लागू भटांची जुगलबंदी, सामनामधली लागू फुलेंची आतिषबाजी, पुरुषमधला राकट नाना, चिमणराव प्रभावळकर आणि गुंड्याभाऊ कर्वे, गजऱ्यातले आपटे, प्रतिभा आणि प्रतिमाची सुहासिनी मुळगावकर, आकाश नंदांचा ज्ञानदीप, तबस्सुमचं फूल खिले हे गुलशन गुलशन, आवाज की दुनिया का दोस्त अमीन सयानीचा दर बुधवारचा आज पहली पायदान पर है म्हणत हृदयाला हात घालणारा आवाज, रविवारचा विविध भारतीवरचा एस कुमार का फिल्मी मुकदमा आणि रेडिओ सिलोनवरचा सैगलचा समारोप स्वर. दर एक तारखेला न चुकता लागणारं किशोरचं दिन है सुहाना आज पहली तारीख है म्हणून आठवण करून देणं, सुशील दोशी या कानात प्राण आणून ऐकलेला क्रिकेटचा आखो देखा हाल आणि ब्लॅक अँड व्हाईट मध्ये बघितलेली 1983 वर्ल्ड कपची फायनल, कॉलेज बंक करून पाहिलेले मिथूनचे हाऊसफुल पिक्चर, झीनतची कुर्बानी, अमिताभ शत्रूचा दोस्ताना, धर्मेंद्रचा ओरिजिनल 2.5 किलो का हात, जितेंद्र श्रीदेवीचे आचरट विनोद, अमजद कादर आणि शक्ती कपूरची विचित्र विनोदी विलनगिरी, राजेश खन्नाचा रोमॅन्टिक अंदाज, थिएटरमधली 20-20 आठवडे ओसंडणारी गर्दी, ब्लॅकमध्ये तिकीट घेताना केलेली मारामारी, सर्व काही आता इतिहास जमा होऊन गेलंय. आठवणीच्या कप्प्यात मात्र सुरक्षित राहून गेलंय. ऊर फाटेसोर धावून फर्स्ट डे फर्स्ट शो पाहणं नाही. आता 1760 चॅनल्सवरून 24 तास सिनेमे आणि मनोरंजन कोसळत असतात.
पण त्यामध्ये आता ती पूर्वीची हुरहुर आणि अप्रूप नाही. फेसबुक, व्हॉट्सअप, SMS आणि मोबाईलच्या जमान्यात टेलिफोनची गंमत नाही. तासन तास बिल्डिंग खाली उभं राहून वाट पाहणं नाही. मनातलं कळवण्यासाठी रात्र रात्र जागून पत्र लिहिणं नाही. सेकंदात फेसबुकवर अपडेट होण्याच्या जमान्यात पत्राची वाट पाहण्यातली आतुरता आणि मज्जा नाही. हातातून निसटून गेलेल्या वाळूच्या कणांसारखं हे सारं केव्हा निसटून गेलं ओंजळीतून खरं तर कळलंही नाही. पण आयुष्याच्या उत्तरार्धात सारं आठवताना खुदकन असतो. भूतकाळाच्या हिंदोळ्यावर कितीतरी काळ झुलत राहतो. खरंच तो काळ किती सुंदर होता. सारं काही साधं, सरळ आणि सोपं होतं. यंत्र आणि माणसं सुद्धा. आता माणसांचीच यंत्र झाली आहेत आणि यंत्र माणसासारखी वागू लागली आहेत. प्रेम, स्नेह, आदर, जिव्हाळा हे शब्द आता फक्त शब्दकोशातच सापडतात. तरीही जुनी मित्रमंडळी भेटली की तेवढ्यापुरते जिवंत होतात. सारे सारे निघून गेलेत, काही दूर काही दूर. आपल्याच पिढीला हे अनमोल क्षण उपभोगता आले. देवा, आम्ही तुझे सदैव ऋणी राहू, सदैव ऋणी राहू, सदैव ऋणी राहू.